Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे टेट भरतीच्या संदर्भातलं जे म्हणजे पवित्र पोर्टल सुरू होण्याच्या संदर्भात आपण आज अपडेट बघतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आनंदाची बातमी आहे आणि एक दुःखाची पण बातमी असू शकते तुमच्या दृष्टीनं, तुम्हाला जर वाटत असेल तर. आनंदाची बातमी अशी की राजकीय क्षेत्रामधलं म्हणजे नगर परिषद आणि नगरपालिकाच्या जे काही या निवडणुका आहेत त्याचं बिगुल वाजलेलं आहे आणि ते आजपासून आचारसंहिता सुरू झालेली आहे, जाहीर झालेली आहे. आपल्याला माहिती आहे दुपारलाच निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन ती घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्रातील दोनशे छेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायत यांचं जे निवडणुका आहे या निवडणुकीची तारखा घोषित करण्यात आलेल्या आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग आपल्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला पवित्र पोर्टल सुरू होण्याच्या संदर्भात किंवा रजिस्ट्रेशन सुरू होण्याच्या संदर्भात आपल्याला माहिती भेटलेली होती की एका आठवड्यामध्ये एका आठवड्यामध्ये आपल्या या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सुरू होणार आहे असं त्या ठिकाणी आपल्या डिपार्टमेंटकडून माहिती भेटलेली होती. मग याबद्दल काय आपण साशंक आहोत की हे होणार आहे की नाही आहे, की याचा इफेक्ट त्या याच्यावरती होईल का, निवड आपल्या निवडणुकीचा इफेक्ट जो आहे, आचारसंहिता इफेक्ट हा आपला जो पवित्र पोर्टल आहे या पवित्र पोर्टलवरती होईल का, या संदर्भात आपण व्हिडिओ बनवतो आहे, माहिती देतो आहे, स्पष्टीकरण देतो आहे, विश्लेषण देतो आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट्स आपल्या चॅनलला कायमस्वरूपी आपण देत असतो. महत्वाचा विषय आहे की आचारसंहितेचा परिणाम या भरतीवरती होईल का, या रजिस्ट्रेशनवरती होईल का, लक्षात घ्यायचं आहे. ही काही शासनाने सुरू केलेली नवीन योजना नाही, हे समजून घ्यायचं आहे. नवीन योजना सुरू करता येत नाही किंवा शासनाच्या लोकांच्या दृष्टीने किंवा जनतेच्या दृष्टीने फायद्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या वेळेवर डिक्लेअर करता येत नाही. हे आचारसंहितेच्या याच्यात एक लॉलीपॉप देण्यासारखं काम असते, हे निवडणूक आयोगाच्या या आचारसंहितेमध्ये असतं. परंतु हे जे पोर्टल आहे हे पोर्टल काही लॉलीपॉप देण्यासारखं नाही आहे, हे फक्त रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे भरती सुरू करत नाही आहे, तर हे रजिस्ट्रेशन सुरू करायचं आहे. जागा अजून यायच्या आहेत, अजून भरती सुरू व्हायची आहे. पण जे विद्यार्थी दोन लाख अकरा हजार टेट परीक्षा पास झालेले आहेत त्यांनाच रजिस्ट्रेशन करता येतं, म्हणून याचा इफेक्ट मात्र या आचारसंहितेवर पडणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. कारण जर भरती डिक्लेअर करत असेल किंवा एखाद्या जाहिरात येत असेल तर जाहिरात निवडणुकीनंतर जाहिराती जर सरकार काढत असेल तर हे चुकीचं आहे, किंवा त्या आचारसंहितामध्ये येतं ते चुकीचं असते. परंतु हे जे पोर्टल आहे हे पोर्टल आधीपासूनच सुरू आहे, गेल्या तीन वेळेला म्हणजे दोन हजार सतरा पासून हे पोर्टल आहे, तर याचं रजिस्ट्रेशन फक्त सुरू करायचं आहे आणि इथं नोंद कोण करणार आहे, दोन लाख अकरा हजारच विद्यार्थी, त्याच्या व्यतिरिक्त करू शकत नाही, समजलं. म्हणून याचा इफेक्ट या पवित्र पोर्टलचं जे काही रजिस्ट्रेशन होईल याच्यात फक्त तेवढेच लोक करू शकणार आहेत आणि त्याची तारीख मात्र जी काही असणार आहे ती असणार आहे. समोर जी काही दिली जाणार आहे, एक महिन्याचा वेळ देतात की दोन महिन्याचा वेळ देते, हे त्यांच्यावरती असणार आहे, महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या याच्यावरती, बरोबर. म्हणून कोणतेही जे विद्यार्थी आहेत आपले दोन लाख अकरा हजार अभियोग्यताधारक आहेत, त्यांनी घाबरून जाऊ नका, याचा काही इफेक्ट त्याच्यावरती होणार नाही आणि आपला जे रजिस्ट्रेशन आहे ते काही दिवसांमध्ये सुरू होईल. जागेच्या संदर्भात मात्र <coughs> आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. जे काही अधिवेशनाच्या बाबतीत मी बोललेलो आहे, एकत्र येण्याच्या बाबतीत बोललेलो आहे, आंदोलनाच्या बाबतीत बोललेलो आहे, जागा जास्त येण्याच्या संदर्भात सकाळी एक मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या जागा किती असू शकतात, त्याच्या मागची कारणं कोणत्या आस्थापनेची ती त्या ठिकाणी जास्तीत जास्त जागा या ठिकाणी असणार आहेत, हे सुद्धा सर्व गोष्टींचा विचार आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तर ही जी नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीचं दोन तारखेला म्हणजे आजपासून आजच्या सुरू झाली आहे, दोन तारखेला याची काय आहे निवडणूक आहे म्हणजे मतदान आहे आणि तीन तारखेला याचा तीन दोन डिसेंबरला याचं निवडणूक आहे म्हणजे मतदान आहे आणि तीन डिसेंबरला मात्र याचा रिझल्ट आहे. त्यानंतर एका पाठोपाठ ह्या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका अशा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र झालेल्या आहे. म्हणून कंटिन्यू तीन महिने हे काय असणार आहे, आचारसंहिता असणार आहे. म्हणून याचा परिणाम या पोर्टलवर होणार नाही हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. पोर्टल सुरू राहील, जे विद्यार्थी नोंद करणार आहेत ते नोंद करणार, जे विद्यार्थी पास झालेले आहेत किंवा जे विद्यार्थ्यांनी टेट दिलेले आहे मग त्यांना किती मार्क असो ते त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. याच दृष्टीने हा व्हिडिओ बनवलेला होता. तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल, ही माहिती समजली असेल, यात तुम्हाला नेमकं काय वाटते हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि Snehnils Art Of Teachingचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, यावर सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला माझ्याशी बातचीत करता येईल, बोलता येईल, त्यावरती प्रश्न विचारता येईल, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.